पुण्यामध्ये 70 वर्ष जुन्या चंदनाच्या झाडाची चोरी केली गेली आहे. शस्त्रांचा धाक दाखवून चोरी केली गेली आहे. डेक्कन पोलीस स्थानकामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. पुणे शहरातील प्रभात रस्ता भागात सशस्त्र चंदन चोरीचा थरार हा झालेला पाहायला मिळालेला आहे. ज्यांच्या घरातील हे झाड चोरीला गेलेले आहे त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे यांनी, पाहूया.
चंदन तस्कर वीरप्पनचा एन्काउंटर होऊन खरं तर 20 वर्ष उलटलेले आहेत, परंतु खरे चंदन चोर अजून देखील जिवंत आहेत आणि ते पुण्यासारख्या प्रभात रोड परिसरात जो उच्चभ्रू परिसर मानला जातो त्या ठिकाणी रात्रीचे येऊन शस्त्रांचा धाक दाखवून चंदनाच्या झाडाची तस्करी करतात, चंदनाचं झाड तोडून नेतात. परंतु पुन्हा पुणे पोलिसांना हे काही समजतं, या ठिकाणी जे राहणारे लोक असतात त्यांना ते शस्त्राचा धाक दाखवतात आणि रात्रीचं हे चंदनाचं झाड चोरून नेलेला हा खड्डा आहे. तब्बल 70 वर्षापूर्वीचं हे झाड होतं, यांनी या झाडाचा सांभाळ केलेला होता. खरं तर आज एक व्यक्ती गेल्यावर जे दुःख होतं तसंच दुःख त्यांना ह्या झाड तोडून नेल्यामुळे होत असल्याचं त्यांच्याकडून सांगता येते. आपण थेट त्यांच्याशी बोलणार आहोत. रात्रीच्या वेळी चोरटे येतात, चंदनाचं झाड तोडून नेतात, तुम्हाला शस्त्रांचा धाक दाखवतात, नक्की काय हे झाड म्हणजे परिस्थिती काय होती त्यावेळी?
परिस्थिती ही एखाद्या हिंदी चित्रपटात जो थरार असतो तशी होती. पहाटे 3:30 वाजता खूप प्रचंड आवाज आला की जसं जणू काही कुठेतरी खणतायत, बोरवेल घेतायत असा आवाज आला. आम्ही दचकून खाली आलो आणि तोपर्यंत काहीच कल्पना नव्हती की आवाज आपल्या जागेत नाही येतोय, पण ते कशाचा येतोय. म्हणून मी दिवा लावून बाहेर मधल्या दारातनं बाहेर आलो आणि तेवढ्यात मला लोकं दिसली आणि दोन लोकं माझ्या अंगावर आली आणि तेवढ्यात माझी बायकोही ओरडली, जी खिडकीतनं बघत होती की ताबडतोब आत ये, चंदन चोर आलेले.
हातात
एकाच्या हातात गन होती, एकाच्या हातात सुरा होता आणि एकाच्या हातात काय लाकडी हे होती आणि सळई होती.
मोठी लोखंडाची सळई होती.
होता. यापूर्वी देखील असं झाड चोरीला जाऊ शकतं अशी शक्यता त्यांना वाटली होती, त्यामुळं झाड चोरीला जाऊ नये यासाठी त्यांनी सिमेंटचा चौतारा केला होता, तो देखील तोडला. या प्रकरणी आता डेक्कन पोलिसात गुन्हा देखील दाखल झालेला आहे आणि पुढील तपास जे आहेत ते पुण्याचे डेक्कन पोलीस करत असल्याचं पाहायला मिळतंय. अजिंक्य धायगुडे, Jai Maharashtra News, Pune.